श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आपल्याला माहिती आहे की आज काय आहे, तर आज होळी आहे, म्हणून सर्वांना होळीच्या शुभेच्छा. पहा, पूर्ण वर्षभरामध्ये खूप साऱ्या पौर्णिमा येतात, त्यातील काही ज्या पौर्णिमा आहेत, त्रिपुरारी पौर्णिमा, होळिका पौर्णिमा, त्याचप्रमाणे माही पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा, अशा अजून पौर्णिमा आहेत. या पौर्णिमेंना खूप असं महत्त्व आहे. वटपौर्णिमा झालं तर या पौर्णिमा हे जे काही आपण उपाय करणार आहोत, ज्या काही सेवा करणार आहोत, त्यासाठी तो विशेष अशा महत्त्वाच्या आहे. आपल्या आयुष्यातील जी काही दारिद्र्यता आहे, जे काही प्रॉब्लेम आहे, ज्या काही समस्या आहेत, जे काही नजरदोष आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे, या सगळ्या संपून जाव्यात यासाठी ही होळी पौर्णिमा आहे ती खूप महत्त्वाची आहे. आज ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तूपैकी जरी एक जरी वस्तू तुम्ही होळीमध्ये अर्पण जर केली तर निश्चित तुमच्या जीवनातील मोठ्यातील मोठा शत्रू, मोठ्यातील मोठा आजार, मोठ्यातील मोठी समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. कितीही मोठा शत्रू असू द्या, तो नामशेष होण्यात मदत होणार आहे. त्याचप्रमाणे तुमची कोणतीही कशाही बाबतीत समस्या असू द्या, कर्जाची बाबतीत असू द्या, नोकरीच्या बाबतीत असू द्या, घरदार घेण्याच्या बाबतीत असू द्या, किंवा शत्रुपीडा आहे, नजरदोष आहे, वास्तुदोष आहे, कोणतरी काळी जादू केली आहे, काळी बाधा केली आहे, घरामध्ये अवलक्ष्मी आहे, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरामध्ये वादविवाद कंटिन्यू आहे, नवरा बायकोचे पटत नाही, बाप मुलाचे पटत नाही, कंटिन्यू वादविवाद चालू आहे, अशा एक ना हजारो तुमच्या शंका समस्या असतील, या सर्व जळून खाक व्हाव्यात यासाठी तुम्हाला या ज्या वस्तू सांगणार आहे यातील किमान एक तरी वस्तू होळीमध्ये, होळीच्या दिवशी तुम्हाला अर्पण करायची आहे. अधिक वेळ न घेता माहिती सांगायला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर जो योग आहे, आजचा जो योग आहे हा एकदम सुंदर असा योग आहे. का तर गुरुवार हा आपला स्वामी आईचा वार आहे, गुरुवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्याचप्रमाणे गुरुवारी पौर्णिमा येणं म्हणजे साक्षात भगवान विष्णूंचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. म्हणून आजचा जो दिवस आहे हा आपल्याला खाली जाऊ द्यायचा नाही, होता होईल तितकी सेवा, होता होईल तितके उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचे आहेत. तर प्रथम जो उपाय आहे तो जे काही पहा, ज्या काही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समस्या आहे, जे आजारपण आहेत किंवा जी काही शत्रुबाधा आहे, वाईट पीडा आहे, नजरदोष आहे किंवा घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कलह होत आहे, खूप आजारपण आहेत, यासाठी हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, जो आपण मंदिरामध्ये कुठेही जाताना आपण जो नारळ घेतो देवाला चढवण्यासाठी, आमच्याकडे फोडण्यासाठी म्हणतात, जो नारळ घेतो तो नारळ घ्यायचा आहे. व्यवस्थित त्या नारळात पाणी असेल असा तो घेताना हलवून वगैरे घ्या, शेंडीसहित नारळ घ्यायचा आहे आणि तो नारळ तुम्हाला काय करायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला केशर, जर तुमच्याकडे केसर नसेल तर छोटीशी डबी 50-100 रुपयाला भेटून जायचं. एक छोटीशी डबी केशराची घ्या, कारण ह्या उपायामध्ये केशर तुम्हाला लागणारच आहे. तर तुम्हाला 3-4 ज्या केशराच्या काड्या आहेत ह्या 3-4 काड्या तुम्हाला या नारळावरती ठेवायच्या आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही होळी मातेची पूजा करण्यासाठी जाणार आहात, तुमच्या जवळपास जेथे कुठे होळी पेटवत असेल किंवा होळी हे करत असेल, होळीचं ज्वलन करत असेल किंवा होळीची पूजा जेथे तुमच्या जवळपास जेथे कुठे होत असेल तर तेथे जाऊन तुम्हाला हा जो नारळ आहे हा तुम्हाला तेथे जाऊन अर्पण करायचा आहे. पण कसा करायचा ते सांगते, व्यवस्थित ऐका. काही काही ठिकाणी असं आहे की प्रत्येकाच्या घरासमोर होळी पेटवली जाते, तर काही काही ठिकाणी सामूहिक होळी पेटवली जाते. तर तुम्ही तुमच्या घरासमोर जरी होळी पेटवत असाल तर तुमच्या घरासमोर जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, किंवा जिथे सार्वजनिक होळी पेटवली जाते तुम्ही तेथेही पूजा करायला जात असाल तर तेथे जरी हा उपाय केला तरीही चालेल. काय करायचं, नारळ घ्यायचा, त्यावरती 3-4 ह्या केशराच्या ज्या काड्या आहेत त्या काड्या ठेवायच्या. हा नारळ तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना, भिंतींना, कोपऱ्यांना अशा प्रकारे एकदम टच करून घ्यायचा आहे. स्पर्श झाला पाहिजे त्या नारळाचा, अशा प्रकारे टच करून घ्यायचा. टच करून झाल्याच्या नंतर हा जो नारळ आहे हा मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन 7 वेळा मुख्य दरवाजावरून तुम्हाला वरून खाली असा उतरवायचा आहे. बाहेर जाऊन आतल्या बाजूला तोंड करायचं, दरवाजा ओपन ठेवायचा आणि 7 वेळा तुम्हाला वरून खाली उतरवायचा आहे. असं करून झाल्याच्या नंतर पूजेचे जे तुम्ही ताट बनवले आहे त्या ताटामध्ये ठेवा किंवा दुसरं एखादं ताट घेऊन त्यामध्ये ठेवा. आणि ज्यावेळेस होळीच्या पूजेसाठी जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला हा जो नारळ आहे काही न बोलता तुम्हाला तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे, केशरासहित अर्पण करायचा आहे. हा झाला प्रथम उपाय. दुसरा जो उपाय आहे, दुसरा उपाय यासाठी आहे की पहा, तुमच्या घरामध्ये शत्रुपीडा खूप आहे, तुम्हाला खूप शत्रुपीडा जाणवत आहे, अगदी शेजारी असतील, नातेसंबंधातील असतील, मित्र असतील, तेही शत्रू झालेले आहे आणि भरभरून त्रास देत आहेत. कधी आपल्या म्हणजे पाठीत सुरा खुपसतील याचीही काही गॅरंटी नाही. इतकी जर शत्रुपीडा वाढत असेल, तुमची प्रगती त्यांना देखवत नसेल, जर तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती असेल तरी चालेल, जर शत्रूचं नाव माहिती नसेल पण तुम्हाला असं जाणवत असेल की बाबा रे ह्या ह्या व्यक्तीला माझी प्रगती देखवत नाही, ह्या ह्या व्यक्तीमुळे माझ्या जीवनामध्ये प्रॉब्लेम होण्यास सुरुवात झालेली आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी हा उपाय आहे. एक लिंबू घ्यायचा, लिंबू एकदम फ्रेश घ्यायचा आहे, असं त्यावरती काळे डाग असतील किंवा एकदम सुकलेलं असेल असं लिंबू घ्यायचं नाही, तर थोडासा हिरवा आणि थोडासा जो पिवळा रंग येतो पहा, असं ते लिंबू तुम्हाला एक घ्यायचं आहे. एकदम फ्रेश लिंबू घ्यायचं, एकच घ्यायचं आहे लिंबू घ्यायचं, एक काळ्या शाईचा पेन घ्यायचा आणि त्या पेनने जर तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती असेल तर त्या शत्रूचं नाव तुम्हाला त्या लिंबूवरती लिहायचं आहे. जर तुम्हाला त्या शत्रूचं नाव माहिती नसेल तर फक्त शत्रू, फक्त शत्रू असं लिहायचं आहे. पुन्हा नंतर हे लिहून झाल्याच्या नंतर ते लिंबू तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि शत्रुपीडा तुम्हाला आहे, बरोबर ना, तुम्हाला आहे म्हणून ते लिंबू तुम्हाला तुमच्या स्वतःवरून 7 वेळा क्लॉकवाईज म्हणजे सुईच्या दिशेने 7 वेळा फिरवायचा आहे आणि उलट्या दिशेने अँटी क्लॉकवाईज 7 वेळा तुमच्यावरूनच फिरून घ्यायचा आहे. 7 वेळा फिरून घेतल्याच्या नंतर ना पूजेची जी थाळी तुम्ही तयार केलेली आहे त्या थाळीमध्ये तुम्हाला हे लिंबू ठेवायचं. ज्यावेळेस होळी मातीचं दहन करण्यासाठी जाणार आहात त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, हे होळी मातीमध्ये त्या दहनामध्ये तुम्हाला हे लिंबू गपचूपपणे कुणालाही समजणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. कुणालाही, तुमच्यासोबत कोणीही असो, त्यांना समजलं नाही पाहिजे की तुम्ही लिंबू होळीमध्ये अर्पण केले. हा जो उपाय आहे हा गपचूप करण्याचा उपाय आहे, गुपचूप करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे पुढच्या होळीपर्यंत तुमचा शत्रू नावालाही राहणार नाही. म्हणजे या शत्रू कधी तुमचा मित्र बनेल हेही तुम्हाला सांगता येणार नाही. तो शत्रू मित्र बनेल किंवा अगदीच म्हणजे तो शत्रू तुमच्यापासून खूप दूर गेलेला असेल त्याची तुम्हाला काहीही त्रास तुम्हाला जाणवणार नाही. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. त्यानंतरचा जो उपाय आहे, उपाय हाही खूप सुंदर आहे. हा उपाय याच्यासाठी आहे की तुमच्या घरामध्ये पहा, तुमच्या घरामध्ये कंटिन्यू लक्ष्मी स्थिर नाही आहे, पैसा टिकत नाही आहे, तर त्यासाठी जो उपाय सांगणार आहे तोही उपाय खूप प्रभावी आहे. हाही उपाय तुम्ही होळीच्या दिवशीच करायचा आहे. उपाय खूप सुंदर आहेत. फक्त सांगायचं तात्पर्य एक राहिलं की उपाय करायचे आहेत, सेवा करायचे आहेत, त्याचबरोबर आपले जे कामधंदे आहेत, तुम्ही जे काही उद्योग व्यवसाय करत आहात तेही करायचे आहेत. असं नाही की आपण उद्योग व्यवसाय करतोय, तर सॉरी आपण उपाय करतोय, सेवा करतोय, मग आपल्याला कामधंदा करायची गरज नाही, असेल हरी तर देईल थाटल्यावरी. आत्ताच्या कलियुगाची जी ही म्हणजे एक विचार झालेला आहे की बाबा काही नाही, जेव्हा माझ्या नशिबात असेल तेव्हा भेटेल, मी देवदेव करते, असं नाही. आपल्याला आपला हातपाय हलवायचे आहेत, आपल्याला आपले जे काही आपण काम करत आहोत त्याचं स्पीडसुद्धा आपल्याला वाढवायचं आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे, तिसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे ते काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा आणि एक लोखंडी वस्तू. लोखंडी वस्तूमध्ये तुम्ही खिळा घेऊ शकता किंवा लोखंडी कोणतीही वस्तू, एखादी तार असेल, एखादी अंगठी असेल, कोणतीही लोखंडी वस्तू तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, एक ती काळ्या रंगाची पोटली सांगितली, ह्या पोटलीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ती जी काळ्या रंगाची वस्तू, सॉरी, जी तुम्हाला लोखंडी वस्तू सांगितली, लोखंडी वस्तू तुम्हाला त्या काळ्या कपड्यामध्ये ठेवायची आहे. त्यावरती मूठभर उडीद, काळे उडीद सर्वांना माहिती आहे, अख्खे काळे उडीद घ्यायचे, त्यामध्ये एकही डाळ नको, उडदाची एकही डाळ नको, अख्खे काळे उडीद घ्यायचे आहे. उडीद किडलेले वगैरे नसावे, व्यवस्थित असे उडीद घ्यायचे आहेत. तर ते उडीद घ्यायचे आणि मूठभर उडीद तुम्हाला ह्या पोटलीमध्ये किंवा ह्या कापडावरती, काळ्या कापडावरती अशा प्रकारे टाकायचे आहेत. टाकल्याच्या नंतर याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली तुम्हाला होळीच्या पूजनासाठी जाताना घेऊन जायची आहे आणि होळीमध्ये ही पोटली तुम्हाला टाकून द्यायची आहे. टाकून द्यायची, अशी सोडायची नाही, एकदम अशी टाकून द्यायची, झटकून द्यायची. हे केल्यामुळे तुमच्या घरातील जे काही नजरदोष आहे, जे काही दारिद्र्य होते ते दारिद्र्याचं दहन होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर होण्यास मदत होणार आहे. तुमच्या घरातील अवलक्ष्मी यामुळे निघून जाणार आहे. चौथा जो उपाय आहे, चौथा उपाय अगदी साधा आहे. काळे तीळ सर्वांना माहिती आहे. काळे तीळ म्हणजे सोरटे, त्याचप्रमाणे खुरासणे असं म्हटलं जातं. तर तुम्हाला या उपायासाठी एक मूठभर काळे तीळ लागणार आहे. तर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळही व्यवस्थित घ्या, किडलेले वगैरे घेऊ नका. मूठभर काळे तीळ घ्यायचे, ते उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि स्वतःवरून तुम्हाला डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरून घ्यायचे. तुमच्या घरामध्ये जो कोणी आजारी व्यक्ती असेल, जे लहान मूल असेल, जे किरकिर करतं कंटिन्यू, कुणाचंही ऐकत नाही, त्या व्यक्तीवरून, त्या बाळावरून सुद्धा तुम्हाला तीच मूठ 7 वेळा उतरून घ्यायची आहे. आणि आजारी व्यक्ती जर कोणी असेल तर त्याच्यावरूनही 7 वेळा उतरून घ्यायची आहे. हे झाल्याच्या नंतर तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं. मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा वरून खालपर्यंत ही जी मूठ आहे ती काय करून घ्यायची आहे, उतरून घ्यायची आहे. आणि उतरून घेतल्याच्या नंतर एक प्लेट घ्या छोटीशी, त्या प्लेटमध्ये ही मूठ सोडायची आहे. आणि पूजेच्या साहित्य म्हणजे ज्यावेळेस तुम्ही होळीची पूजा करायला जाणार आहात त्यावेळेस जायचं आहे. पुन्हा हे तीळ मुठी पूजा वगैरे करून झाली की मुठीमध्ये घ्यायचे आणि अशा प्रकारे लांबून तुम्हाला हे जे तीळ आहेत हे ह्या होळीमध्ये फेकायचे आहेत. ह्या होळीमध्ये तुम्हाला हे तीळ लांबून फेकायचे आहेत, सोडायचे नाही. सोडणं वेगळं किंवा अर्पण करणं वेगळं. अर्पण आपण पाचही बोटांनी करतो, सोडतो आपण 5 बोटांनी, 2 बोटांनी, असं नाही. तर मूठ धरायची, मूठ लांबून फेकायची आहे. अशा प्रकारे जर फेकलं तर तुमच्या घरातील जे काही वाईट दोष आहे, वाईट पीडा आहेत, वाईट नजर दोष आहे किंवा ज्या काही बाधा आहेत, काळी शक्ती आहे, अवलक्ष्मी आहे किंवा जे काही कलह आहेत, जे काही समस्या आहेत, त्या सर्व समस्या या अग्नीमध्ये फेकल्या जातील, अग्नीमध्ये लोटल्या जातील आणि तुमच्या घरामध्ये खूप छान आणि सुरक्षित एकदम शांत असं वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. तुमच्या घरामध्ये पुढच्या होळीपर्यंत खूप छान असे बदल होताना निश्चित निश्चित तुम्हाला दिसणार आहे. आणि जो कोणी शत्रू असेल, जो कोणी तुम्हाला वाईट त्रास वगैरे देत असेल, त्यात तो त्रासही तुम्हाला राहणार नाही. तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला यामुळे मदत होणार आहे. शत्रू तुमचा नावालाही टिकणार नाही. यातील कोणता जरी उपाय केला तरी शत्रुपीडा सुद्धा तुमची दूर होणार आहे. नवरा बायकोतील जे काही नातेसंबंध दुरावले आहेत तेही जवळ येण्यास मदत होतील. तुमच्या घरातील कोणतीही समस्या, सुरुवातीला सांगितलं, कोणतीही समस्या असू द्या, प्रत्येक समस्या दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. हे उपाय, या उपायातील चारही उपाय करावं असं काही नाही. तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे त्यातील एक जरी उपाय केला, तुम्हाला जी समस्या आहे त्यानुसार जरी उपाय केला तरीही चालेल. कोणताही उपाय करा, तुम्हाला जो उपाय करणं शक्य आहे तो उपाय तुम्ही करू शकता. फक्त आता इथं प्रश्न येणार की ताई आम्हाला मासिक धर्म आहे, विटाळ आहे, तर मग काही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म आहे, विटाळ आहे किंवा सूतक आहे तर तुम्ही आता पुढच्या वर्षीच हा उपाय करू शकता. इतर वेळेस तर काय तुम्ही हा उपाय करू शकत नाही. परंतु जर तुम्हाला फक्त मासिक धर्म असेल तर तुम्ही हा जो उपाय आहे हा तुमच्या मिस्टरांकडनं, तुमच्या घरात कोणी करण्यासारखं असेल तर त्यांच्याकडनं सुद्धा हे उपाय करून घेऊ शकता. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल, माहिती आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना होळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. होळीच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.